सामाजिक वनीकरण व आदर्श माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न होत असणारा हा छोटासा सुंदर असा कार्यक्रम. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वनपाल जी जी बिरसोने साहेब हे लाभलेले आहेत. तसेच डी व्ही दिपके साहेब, एस पी रसाळ साहेब, संदीप पंडित साहेब, बी एफ जाधव साहेब, लोणे मॅडम, तसेच आपल्या विद्यालयातील माझे सहकारी पाईकराव सर, साहू सर, कोंडावार मॅडम, आपल्या रसाळ वाणीतून सूत्रसंचलन करणारे उचित सर आणि काही स्वयंसेवक जे मदत करणारे आणि आपले हातागळे मामा यांच्या परिश्रमातून हा असा सुंदर कार्यक्रम होत आहे. तुम्हाला म्हणजे या कार्यक्रमाचं बिरसोने साहेब यांनी या कार्यक्रमाचं महत्त्व आपल्याला समजून सांगितलेलं आहे किंवा या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे आणि हा उद्देश आपल्याला म्हणजे जीवनामध्ये खरंच गरजेचा आहे. कारण आपल्याला माहित आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे संतांनी सुद्धा आपल्याला वृक्षाचं महत्व 400 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे की वृक्ष संवर्धन, वृक्ष लावगड आणि संवर्धन किती महत्वाचं आहे. कारण झाडाचं महत्व दिवसागणिक आपल्याला कधी कळते? जेव्हा आपल्याला ऑक्सिजनची कमी पडते. कारण 5-6 वर्षापूर्वी कोरोना काळ होऊन गेला आणि त्या कोरोना काळामध्ये ऑक्सिजनचं महत्व हे जनतेला समजलं की किती महागामध्ये ऑक्सिजन, ज्यावेळेस पेशंट ऑक्सिजनची गरज पडत होती आणि ऑक्सिजन भेटत नव्हता, त्यावेळेस आपल्याला या वृक्षाची गरज जाणवत होती. बघा, म्हणजे आपल्याला झाडाचं महत्व आता आता आपल्याला कळत नाही, पावसाळ्यामध्ये कळत नाही, पण आपल्याला झाडची गरज कधी जाणवते? ज्यावेळेस उन्हाळा सुरू झाल्यानंतर आपण झाडाची सावली शोधतो. म्हणजे गरज ही शोधाची जननी आहे. तशी ज्यावेळेस आपल्याला ऊन जास्त तापते त्यावेळेस झाडाची गरज निर्माण होते, परंतु त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. तर वेळ कधी आहे झाड लावण्याची? पावसाळ्यामध्ये, आता हिवाळ्यामध्ये. आता जर आपण झाडं लावले तर त्याचे फळं किंवा त्याची सावली ही पुढच्या पिढीला भेटू शकते. म्हणजे पुढच्या पिढीचं आपल्याला रक्षण किंवा संरक्षण करायचं असेल किंवा गरज किंवा आपल्यासाठी हे वृक्षाचं गरजेचं आहे. आणि दुसरं त्यांनी एक महत्वाचं सांगितलं की प्लास्टिक मुक्ती, कारण सध्या सर्वात मोठी समस्या म्हणजे वातावरणाची जी काय असेल ती प्लॅस्टिक आहे. कारण विज्ञान शिकता तुम्ही, विज्ञानमध्ये तुम्हाला माहित आहे की प्लॅस्टिक नष्ट होण्यासाठी कितीतरी दिवस, कितीतरी महिने, कितीतरी वर्ष लागतात. आणि सध्या सर्वात सोपं म्हणजे अगोदर सुद्धा पूर्वीच्या काळी जर आपण बाजारात जात असाल तर आपण घरची थैली घेऊन जायचो. कुठं किराणा आणायला जात असेल किंवा भाजी मंडी जर भाजीपाला आणायला जात असेल, पण आजकाल ते म्हणजे स्टाईल झालेली कुठेही, म्हणजे कॅरी बॅग म्हणजे काय झालेली आहे, कॅरी बॅग, ठीक नाही. भाजी मंडीत गेले आपण फक्त जातो, आता खिशात पैसे सुद्धा ठेवायची गरज नाही फोन पे आल्यामुळं, म्हणजे हातात काहीच घेऊन जायचं नाही, भाजीपाला घ्यायचा, तिथलीच कॅरी बॅग द्या म्हणायचं, दुकानदारही उत्साहानं देतो. किराणामध्ये गेला, तुम्ही स्वतः अनुभव घेत असाल, कधी जर तुम्ही आई वडिलांना पाठवलं तर तुम्ही घरून कधीच काही घेऊन जात ना थैली वगैरे. तर एक या माध्यमातून माझं सर्व विद्यार्थ्यांना आव्हान आहे की आपण आणि आपल्या घरच्यांना सुद्धा एक बाजारात जात असताना आठवण करून द्यायची की थैली घेऊन जा, किंवा तुम्ही सुद्धा दुकानावर जात असाल तर आपल्या घरून बॅग घेऊन जायची, काही किराणा सामान आणायचं असेल, आणि दुकानदारांना जर कॅरी बॅग दिली तरी टाळायची, घ्यायची नाही. जर ही सुरुवात आपण जी केली प्रत्येकाने तर प्लास्टिक मुक्ती होऊ शकते. आणि या संदर्भात हा सर्वात महत्वाचा संदेश देण्यासाठी हे साहेब लोक वेळात वेळ काढून आपल्या शाळेची त्यांनी निवड केली आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावं. यानंतर या कार्यक्रमानंतर पुन्हा एक त्यांच्यातर्फे तुम्हाला म्हणजे एक नेहमी प्रोत्साहन राहावं, प्लास्टिक मुक्ती आणि एकतरी झाड लावावं, यासाठी ते तुम्हाला बिस्किट प्रत्येकाला एक गिफ्ट पण देणार आहे. कमीत कमी त्याच्यामुळे तरी तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे की आपल्याला हे इकडे लक्ष द्या, हे बिस्किट खाल्ल्यानंतर आपल्याला या इथल्या परिसराची स्वच्छता करायची आणि प्लास्टिक जे आहे ते मुक्त करायचं, म्हणजे जाळून टाकायचं आणि वृक्ष लावण्याची शपथ घ्यायची. उचित सरांनी जसं आपल्याला दोन याचं महत्व सांगितलं घोषणा देऊन, त्या पद्धतीनं मी जास्त तुमच्या आणि बिस्किटामध्ये राहत नाही. हा कार्यक्रम म्हणजे जे मला देणे कार्यक्रम आपल्याला आयोजित करण्याची यांनी जी आपल्याला संधी दिली त्याबद्दल यांचे मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम याच्यानंतर शांततेने सर्वांनी जे वाटप होईल खाऊचं ते करायचं आणि आपल्याला थोडीफार म्हणजे स्वच्छता साहेब जे म्हणतील त्या पद्धतीनं करायची. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.